नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज मी एकदम चटपटीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, aalu 65. तुम्ही पनीर 65, चिकन 65 केलेली असेल, पण aalu 65 खूपच टेस्टी रेसिपी आहे. बटाट्यांना मॅरिनेट करून क्रिस्पी फ्राय करून मस्त मसाल्यांमध्ये टॉस करून तयार करायची आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथं प्रथम मी 4 बटाटे घेतलेले आहे. मीडियम साईजमध्येच मी हे बटाटे घेतलेले आहे व त्यांना व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण त्यांच्यावरची साल आहे ती काढून घेणार आहोत. व्यवस्थित साल काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, या पद्धतीने मी काढून घेणार आहे. आता मी बाकीचे राहिलेले बटाटे त्यांचीही साल अशीच काढून घेणार आहे. हे बघू शकता, मी बटाट्यांची साल काढून त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले परत. आता त्यांची आपण फोडी करून घेणार आहोत. आता फोडी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला बारीक फोडी करायच्या नाही आहेत, तर एक बटाट्याच्या 2 भाग करायचे आणि एक भागाचे परत 2 भाग करायचे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता मोठा जर बटाटा असेल तर त्याचे आपण 3 भाग करून घ्यायचे. हे बघा असे. आता मी सगळे बटाटे याच पद्धतीने काटून घेणार आहेत. आपल्याला मोठ्या मोठ्याच फोडी हव्या आहेत. आता यांनाही व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व आता आपण यांना शिजवून घेणार आहोत. आता बटाटे शिजवण्यासाठी मी एक कढई घेतलेली व त्यामध्ये पाणी घेतलेले आहे. पाणी थंड असतानाच बटाटे टाकून घ्यायचे. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, कारण गरम पाण्यामध्ये कधीच बटाटे टाकायचे नाही, त्यामुळे बटाटे व्यवस्थित शिजत नाही. थंड पाण्यामध्ये जर बटाटे टाकले तर ते एकसारखे शिजतात. आता बघू शकता, पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि बटाटे आपले शिजायला लागलेले आहेत. एक 5 ते 7 मिनिटांनंतर आता आपण चेक करून घेणार आहोत. आता मी चाकूच्या साहाय्याने चेक करून घेणार आहे. आपल्याला बटाटे पूर्ण शिजवायचे नाही, तर एक अर्धवटच शिजवायचे आहे, म्हणजे 50% आपल्याला बटाटे शिजवायचे आहेत. आता आपले बटाटे उकडून रेडी आहेत. आता त्यांना आपण काढून घेणार आहोत. हे बघू शकता, मी बटाट्यांमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे व त्यामध्ये आता आपण काही मसाले घालणार आहोत. आता अगोदर लाल मिरचीची पेस्ट मी इथं करून घेतलेली आहे. आता ती कशी करायची, तर लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं शिजवून घेतल्या, नंतर पाण्यातून काढून त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. आणि आता ते 1 चमचा मी इथं टाकून घेतलेली आहे. एकदम सोपी अशी लाल मिरचीची पेस्ट आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेलं आहे व अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. नंतर त्यामध्ये परत लाल तिखट मी अर्धा चमचा टाकून घेतलेले आहे आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आता मिश्रण आपण एकजीव करून घेऊया.
चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यांना हे पूर्ण मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. असा काही वेगळा मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा नाही, तर आपला घरगुतीच आहे सगळं. आता बटाट्यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्याला कोटिंगसाठी मी इथं तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नस्टार्च किंवा मैदाही यूज केला तरी चालेल. आता तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, जसं आवश्यक वाटेल आपल्याला तसं आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. 5-6 चमचे मी इथं पीठ टाकून घेतलेलं आहे व त्यालाही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्यांना पूर्ण लागलं पाहिजे. आता त्याला आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी इथं एक कढई गरम करायला घेतलेली व त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित कडक गरम झाल्यानंतरच हे बटाटे त्यामध्ये टाकून घ्यायचे व व्यवस्थित तळून घ्यायचे आपल्याला यांना. हे बघू शकता, एक एक करतच असे बटाटे टाकायचे. व्यवस्थित यांना कडक असे क्रिस्पी होतील तोपर्यंत तळायचं आहे. त्यांना अधूनमधून असं पलटत जायचं आहे, नाहीतर ते एका बाजूने करपून जातील. हे बघा, या पद्धतीने जास्तही त्यांना हलवत राहायचं नाही, नाहीतर ते कोटिंग निघून जाते त्यांची. आता मी यांना काढून घेणार आहे. या पद्धतीने तळून घ्यायचे यांना. आता मी राहिलेले बटाटेही तळून घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित क्रिस्पी होतील तोपर्यंत यांना तळून घ्यायचे. एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता मी हे सगळे बटाटे काढून घेणार आहे. हे बघा, मी हे सगळे बटाटे काढून घेतलेले आहे. तुम्हाला एक दाखवते किती छान कडक आणि क्रिस्पी झालेलं आहे. आता यांना आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आता प्रथम आपण दही घ्यायचं आहे. अर्धी वाटीच्या कमी थोडं मी दही घेतलेलं आहे. फ्रेश दही आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण लाल मिरचीची पेस्ट तयार केलेली होती तीच 1 चमचा घेतलेली आहे. थोडं मीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर यामध्ये काळी मिरीची पावडर अर्धा चमचा घेतलेली व हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. नंतर यामध्ये अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जसं तुम्हाला आवश्यक वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. व हे व्यवस्थित आता मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण मला थोडं घट्टसर वाटलं म्हणून. साधारण 2-3 चमचे मी पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये व तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बटाट्यांना आपल्याला तडका द्यायचा आहे, फोडणी द्यायची. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. साधारण 2-3 चमचे मी तेल यामध्ये ॲड केलेलं आहे व त्यामध्ये लाल मिरचीचे तुकडे करून टाकून घेतलेले आहे. नंतर अद्रक आणि लसूण बारीक चिरून घेतलेला होता, तोही मी आता यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. नंतर 8-10 कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे, त्यामुळे या बटाट्यांना खूप छान स्वाद येतो. नंतर आता शेवटी हे बटाटे आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत व व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण जे दह्याचं पेस्ट तयार करून घेतलेली होती ते टाकून घेणार आहोत. साधारण मी इथं 3 ते 4 चमचे ही पेस्ट टाकून घेतलेली आहे. पूर्ण बटाट्यांना लागेल एवढंच आपल्याला दह्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे व लगेचच ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एक सारखं असं हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, आपल्याला कढई एकदम कडक गरम करून घ्यायची आहे आणि दह्याचं मिश्रण टाकताच बरोबर लगेच आपल्याला असं कढई हलवून घ्यायची आहे, कारण जास्त वेळ आपल्याला याला शिजवायचं नाही आहे. एखाद मिनिटच फक्त आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेणार आहे मी व तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता, आपले aaloo 65 तयार आहेत. एकदम क्रिस्पी, टेस्टी आणि त्यात असलेल्या दह्याचा खट्टपणा, खूप छान टेस्ट लागते त्या दह्याची पण. एक वेळा नक्की ट्राय करून बघा. संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळेस तुम्ही जर मुलांना ही रेसिपी बनवून दिली व खाण्यास दिली तर खूपच आवडेल त्यांना. संध्याकाळच्या चहाच्या वेळेस किंवा दोन पाहुणे घरी आले तर झटपट तुम्ही ही रेसिपी करू शकता व त्यांना देऊ शकता. एक वेळा नक्की ट्राय करून बघा व मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.